Morning, all of you.
Hi, hello, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सकाळ सक सकाळचे वाट वाजलेले आहेत आता साडेआठ आणि मस्तपैकी आज नाश्ता चाललेला आहे. रुद्राला दिलेली आहे वांग्याची भाजी आणि चपाती आणि आजीचा चाललेला आहे चहा चपाती मस्तपैकी. रुद्राच्या पप्पांचा टिफिन असेल तर तेव्हा मग लवकर चपाती बनवते. आज काय रुद्राचे पप्पा नाही आहे, त्यामुळं थोडंसं लेट चपाती, गरमागरम चपाती. आता नाश्ता वगैरे झाला की रुद्राला ट्युशनला सोडून यायचं. कशी चपाती आहे ग? तुझ्यासारखी नाही ना?
छान आहे, छान आहे.
तुझ्यासारखी नाही.
हाय छान. छान केल्या.
हा ना, आजीची चपाती एक नंबर असते, तशी काय मला एवढी जमत नाही. वातावरण बघा इकडं, अजून थोडा थोडा आमच्याकडे पाऊस चालूच आहे, हे बघा. आणि मस्त अशी आजीने बनवलेली आहे वांग्याची भाजी. आजीला म्हटलं तू बनव भाजी, चपाती भाकरी वगैरे मी बनवते. तिला चहा दिला बनवून, आता मी चपात्या बनवते गरमागरम. त्या दोघांना दोन चपात्या दिल्या बनवून. टिफिनला वांग्याची भाजी होती रुद्रला आणि थोडीशी राहते मग आम्हाला दोघींना बरोबर होते. दोनच वांग्याची बनवली, मग राहते ना चपाती. मग झाडांना मस्त अशा आता मोगऱ्याचा जरा भार आमचा कमी आला आहे, एकच फुल आलेलं आहे. थोडं थोडंसं कट करते तेव्हा असे मग पुढं फुट फुटते आणि मग त्याला कळ्या येतात. गुलाबाला छान असं फुलं आलेलं आहे बघा, किती मस्त आहे. त्याच्यावर पाणी पडले पावसाचं, किती मस्त वाटतंय ना, किती छान दिसतंय बघा, मस्त ना. आणि त्यामुळे असं भार त्याचा कमी आला आहे, त्यामुळे आता कमी येतात फुलं, पण एखाद दुसरं एखाद दुसरं येतं. आणि ह्याला बघा, हे गोकर्णीचं डार्क जांभळं दिसतंय का तुम्हाला बघा, मस्त ना. एकदम बाहेरच्या साईडला आले गॅलरीच्या, त्यामुळे हात नाही जात. आणि मस्त अशी झाडं आहेत. आता आई लागले कपड्यांच्या घड्या घालायला. रुद्राचं पण झालेलं आहे नाश्ता बिष्टा सगळं, माझं झाडू बिडू झालेलं आहे. आता फक्त कपडे राहिलेले आहेत आणि देवपूजा. आता देवपूजा करून घेते. त्याचा टिफिन झाला. आमच्याकडे भात बीत बघा किती छान आलाय ना. पाऊस खूप आहे, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. रुद्राला सकाळ सकाळ कंटाळा येतो, कसं बसले बघा. <laughs> नाश्ता बिष्टा झाला तरी आमची झोप काय जात नाही. आईनं भरवलं, चपाती बिपाती खाल्ली. रोज भरवायला लागतं त्याला. माझी हातातली कामं सोडून त्याला भरवत असते मी. काय करणार, आपल्याला गरज आहे ना. बघा कसं दिसतंय पोरगं. आता त्याचं झालंय खाऊन पिऊन, आता ट्युशनला जाईल. मग आता कपडे धुवायचे, आता देवपूजा करून घेते, मग झालं काम, आवरली. मग रुद्राला आता ट्युशनमधून घेऊन आले. भात वगैरे आईनं परतून ठेवला, रात्रीचा भात होता शिल्लक. आणि ही टोमॅटोची कोशिंबीर बनवलेली आहे, कारण टोमॅटो खूप होते. दही, मिरची, टोमॅटो आणि मीठ थोडंसं आणि शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मस्त अशी कोशिंबीर आता मिक्स करायचं, रेडीच आहे आपली कोशिंबीर ही. आता रुद्राला भरवायचं आणि स्कूलला सोडून यायचं. चला आता स्कूलला सोडून येते. बारावीची शाळा असते, आता बारा वाजलेले आहेत. गाडीवरून जायचं, गाडीवरून काय पाच मिनिटात पोचून जातं लगेच. चालत असेल तर जरा टाईम लागतो. चला चल ये लवकर, चल गाडीवर बस. आईला म्हणलं जेवल्यानंतर आता थोडीशीच भांडी आहेत दोघींचं जेवलेलं, तर म्हटलं राहू दे जरा, नंतर घासायला येतील, जरा आराम करूया नंतर घासते म्हटलं. तर नाही, कशी असते आई बघा, तू झोप म्हणली मी घासते. अशी असते आई, आराम तेवढाच भेटतो आपल्याला. होय ग, राहू दे.
घासते ग, तू झोप जरा.
तर रुद्राचा अर्धा अभ्यास झालेला आहे, सात वाजत आलेले आहे. थोडा त्याचा निम्मा अर्धा अभ्यास झाला, मॅथचा वगैरे स्कूलचा वगैरे कंप्लीट करून घेतला. ट्युशनचा मॅथचा अभ्यास दिला लिहून, ट्युशनचा इंग्लिशचा चाललेला आहे आणि त्याचा अभ्यास होईपर्यंत त्याचा अभ्यास घेत घेत प्रोजेक्ट वगैरे बनवून घेतला. असे पोरांना प्रोजेक्ट असतात हे, हे प्रोजेक्ट वगैरे मी बनवला तोपर्यंत आता हे पूर्ण पहिल्या सेमिस्टरचे पूर्ण कंप्लीट झालेले आहेत ह्याचे प्रोजेक्ट बनवून. आता थोडासा राहिला अभ्यास, अभ्यास करून घेते आता कंप्लीट त्याचा.
हे बघा, ही वरडती मला.
मग नको का ओरडायला? हां, खिडकी बघा, ही खिडकी बघा. चला पटापट कंप्लीट करा, आवरा. जेवण वगैरे झालं की नाही सगळ्यांचं? आमचं पण जेवण झालं. तर जेवणामध्ये आज संध्याकाळी जेवतानाचा व्हिडिओ घ्यायचा विसरून गेले. मस्तपैकी डाळीची आमटी बनवलेली आईने, खूप छान झालेली आमटी. जेवण वगैरे झालं. रुद्राचं चाललेलं आहे टी व्ही बघायचं आणि टी व्ही खात त्याची कॅडबरी खायची चाललेली आहे स्वीट. चला मग आता पूर्ण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला खूप खूप शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. ऐकर bye,
bye,
good night बोल सगळ्यांना.
Good night.
आता कधी व्हिडिओ जाईल त्याच्यावर डिपेंड आहे, पण सध्या तर आता रात्र झालेली आहे तर आम्ही तुम्हाला गुड नाईटच बोलतो. चला बाय.